नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. प्रश्न बघा कसा दिलेला आहे. अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती जिने सोळाशे सत्तावन्नला भागल्यास सहा बाकी उरेल व दोन हजार सदोतीसला भागल्यास पाच बाकी उरेल, असा प्रश्न आहे. बघा, सर्वप्रथम ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, आता पहिले बाकी कधी उरते ते आपण कन्सेप्ट समजून घेऊ. समजा मी तेराला भाग दिला कशाने, चारने. तर आता तुम्ही म्हणू शकता की चार त्रिक बारा, चार त्रिक बारा, खाली किती उरला, एक. बाकी कधी उरतो, ज्यावेळेस पूर्ण भाग जात नाही. मग पूर्ण भाग जाणारी संख्या कोणती, समजा ह्या बाकीमधनं म्हणजे ह्या संख्येतनं मी ही बाकी जर वजा केली तर आपल्याला पूर्ण भाग जाणारी संख्या भेटू शकते. उदाहरणार्थ अजून एक घ्या, पंधरा भागीला सात करा, सात दुनी चौदा, किंवा सोळा भागीला सात करा, सात दुनी चौदा, किती उरले तर दोन उरले. तर आता ह्या सोळामधनं दोन जर वजा केले असते मी तर मला पूर्ण भाग गेलेली संख्या भेटली असते, म्हणजे किती तर चौदा. म्हणजे तुम्हाला पहिले तर त्या संख्या शोधायच्या आहेत ज्या पूर्ण भाग जातील, ज्या संख्येला पूर्णपणे भाग जाईल. मग आता ह्याच्यामध्ये बाकी किती उरले तर सोळाशे सत्तावन्नला सहा बाकी उरले. मग सोळाशे सत्तावन्नमधून आपण सर्वप्रथम सहा वजा करायचे, तर ती संख्या कोणती असणार आहे जिला भाग जाणार आहे, ती असेल सोळाशे एक्कावन्न. ठीक आहे, ह्याच्यातून वजाबाकी केली सोळाशे एक्कावन्न राहिली. आणि दुसरी संख्या कोणती, तर दुसरी संख्या कोणती बघा, दोन हजार सदोतीसला, दोन हजार सदोतीसला कितीने भाग दिला तर पाच उरते बाकी. ठीक आहे, त्याच संख्येने भाग दिल्यावर किती बाकी उरेल तर पाच उरेल. मग ह्याच्यात वजाबाकी केली आपण, कारण की हा बाकी आहे म्हणजे एक्स्ट्रा आहे त्याच्यामध्ये. मग ही संख्या किती असायला पाहिजे, दोन हजार बत्तीस असायला पाहिजे होते. ठीक आहे, ज्याला परफेक्ट भाग जाईल म्हणजे एकूण एक एकदम व्यवस्थितरित्या भाग जाईल, कुठलीही बाकी उरणार नाही, काही पॉईंटमध्ये उत्तर येणार नाही. आता आपल्याला भेटलंय की ह्या परफेक्ट भाग जाणाऱ्या संख्या आहेत, म्हणजे ह्या संख्येला पूर्णपणे भाग जातोय. तुम्हाला अशी संख्या शोधायची आहे. ठीक आहे, मोठ्यातली मोठी म्हणजेच काय, तुम्हाला एच सी एफ शोधायचा आहे. एच सी एफ म्हणजे काय तर म सा फी. आता समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत, चौदा आणि बारा. जर मला ह्याच्यात मोठ्यातली मोठी संख्या शोधायची असेल की ह्याच्यामध्ये कोणत्या संख्येने भाग जातो, तर पहिले ह्याच्यामधला डिफरन्स घ्यायचा. डिफरन्स म्हणजे यांचा वजाबाकी करून पाहायची की दोन, जर दोनने ह्या दोन्ही संख्येला भाग गेला तर ती तुमची काय असतो, तो असतो तुमचा मसावी म्हणजे एच सी एफ. ठीक आहे, किंवा असं समजा की बारा आणि सोळा आहेत, बारा आणि सोळा आहेत. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही वजाबाकी केली तर ती येते चार. मग ह्या चारने ह्याला पण भाग जातो का आणि ह्याला पण भाग जातो का, तीच तुमची सगळ्यात मोठी संख्या असणार आहे ज्या संख्येने तुम्हाला भाग देता येईल.
समजा अजून एखादी संख्या घेतली बारा आणि अठरा, बारा आणि अठरा किती आलं बघा, बारा आणि अठरा सहा आले. तर सहाने ह्याला भाग जातोय का, ह्याला भाग जातोय का? ठीक आहे, भाग गेला. त्यानंतर जर तुम्ही बारा आणि एकवीस घेतली, बारा आणि एकवीस घेतली तर इथे किती बाकी उरतात? तर नऊ बाकी उरतात. आता नऊने ह्याला भाग जात नाही, नऊने ह्यालाही भाग जात नाही. मग असं सिच्युएशनमध्ये काय करतो आपण, नऊचे अशा प्रकारे फॅक्टर पाडतो, फॅक्टर पाडतो जो की मोठ्यातली मोठी एक संख्या आली पाहिजे, मोठ्यातली मोठी संख्या आली पाहिजे. म्हणजे आता नऊ किती येतात, नऊ तीन गुणीला तीन म्हणजे समान होतं. जर दुसरी एखादी संख्या असली असती समजा अशा प्रकारची, इथलं वजाबाकी समजा बारा आलं असतं तर आपण सर्वप्रथम सहा गुणीला दोन केलं असतं आणि सर्वात प्रथम सहाला ट्राय केलं असतं. त्याच्यानंतर त्याच्यानंतरची मोठी संख्या कोणती, तर ह्याचे फॅक्टर पाडले असतं मग चार त्रिक बारा. मग पहिले त्याच्यानंतर म्हणजे सहा चेक झाल्यानंतर सहा जर त्याचा मसावी नसता तर आपण चारवरती ट्राय केलं असतं, त्याच्यानंतर तीनवरती ट्राय केलं असतं आणि त्याच्यानंतर दोनवरती ट्राय केलं असतं. आणि सगळेच जर फेल झाले असते तर आपण एक वर एक हा मसावी आहे असं म्हटलं असतो. म्हणजेच मोठ्यातली मोठी संख्या कोणती, तर त्याच्यामध्ये कोणतीही फॅक्टर नाही, ती एकमेव संख्या आहे असं त्याचा भाग होईल. तर आपण आता यांच्यामध्ये भाग जातो की नाही हे बघण्यासाठी यांची वजाबाकी करूया. दोन हजार बत्तीस वजा एक हजार सहाशे एक्कावन्न. मग यांची जर तुम्ही वजाबाकी केली तर किती उरेल, एक. इथे तेरातनं पाच गेले आठ उरेल, हातचा वापस दिला तर इथे किती होतील, वीसमधनं सतरा गेले तर तीन उरेल. मग तीनशे एक्क्याऐंशी, आता तीनशे एक्क्याऐंशी ही संख्या आली आपल्या सगळ्यात मोठी, ठीक आहे. तर सर्वप्रथम ह्याला न ट्राय करता आपण छोट्या संख्येला ट्राय करूया. मग ही कशाच्या आसपास आहे, तर पाचच्या आसपास आहे. समजा तीनशे एक्क्याऐंशी गुणीला मी जर चार केला तर किती येतो बघा, चार एक चार. तर शेवटी आपल्याला बघा एकक स्थानी किती पाहिजे, मेन म्हणजे तीनशे एक्क्याऐंशी आहे. शेवटी आपल्याला किती पाहिजे, इथे एक पाहिजे. तर इथे एक येण्यासाठी मला एकनेच गुणावं लागेल, कारण की बाकी कोणत्याही संख्येने म्हणजे दोनने गुणलं तर एकक स्थानी दोन येईल, तीनने गुणलं तर तीन येईल, चारने गुणलं तर चार येईल, पाचने गुणलं तर पाच येईल, सहाने गुणलं तर सहा येईल. मग एकने गुणू शकतो किंवा अकराने गुणावं लागेल किंवा एकवीसने गुणावं लागेल, अशा प्रकारचा गुणाकार आपल्याला इथे करावा लागेल. मग अकराने जर तुम्ही गुणलं तर किती मोठा संख्या येईल बघा, अशा मोठी संख्या येईल म्हणजे चार आकडी संख्या येईल ती. तर ती शक्य आहे का, कारण की आपल्याला माहिती आहे की दहाने गुणल्यानंतर इथे एक शून्य जातो, ठीक आहे, तीन हजार आठशे ऐंशी येतो, पण आपल्याला संख्या सोळाशे पाहिजे. मग ही तर आपल्याला कळालं की ही मोठ्यातली मोठी संख्या नाही आहे ज्याने ह्या संख्येला दोन्ही संख्येला भाग जाईल. मग आपण ह्याचे फर्दर अजून भाग पाडूया. मग तीनशे एक्क्याऐंशीचं पहिले कसोटी लावूया, कोणत्या संख्येने भाग जातो. आता ही विषम संख्या आहे, त्याच्यामुळं दोन चार सहा याने भाग जाणार नाही, पहिली गोष्ट तर कट. मग आता तीनने भाग जातो का बघा, तीन आणि आठ अकरा आणि एक बारा, बारा सम म्हणजे त्यांची बेरीज आलेली आहे, तर याला तीनने भाग जातो. मग तीनने जर भाग गेला तर किती येणार आहे, तीन एक तीन, याला तीनने भाग देऊया, तीन एक तीन किती येणार, खाली उरले शून्य, हा आठ आला, तीन दोन्ही सहा, खाली किती उरले? दोन आणि तीन सात एकवीस, म्हणजे किती आला? एकशे सत्तावीस गुणीला तीन. आता हा सध्या एक तीन सगळ्यात छोटा आहे, तो आपण नंतर ट्राय करूया. पहिले एकशे सत्तावीस ट्राय करूया. आता बघा एकशे सत्तावीसने या संख्येला भाग जातो का बघा. जर ऑप्शनमध्ये बघा हा ऑप्शन जर नसेल, म्हणजे हा ऑप्शन नंतर एकशे सत्तावीस असेल किंवा दुसरा कोणता ऑप्शन असेल, तर अशा प्रकारे आपल्याला ऑप्शन एलिमिनेट करत जायचे आहे. मग आता एकशे सत्तावीसने याला भाग जातो बघा, एकशे सत्तावीस, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस. आता याला जर तीनने गुणून पाहिलं मी तर किती येईल, किंवा आता तीनने गुणल्यानंतर इथे काहीच नाही येणार. आता आपल्याला दहाच्या पेक्षा जास्त आहे ही संख्या, म्हणून आपण काय करूया, तेराने गुणून पाहूया. तेराने गुणूया याला, कारण की तीनने गुणून काहीच नाही होणार, तीनशेच्या आसपास येईल. तर तेराने गुणला, तेरा साती एक्क्याण्णव, हातचे आले नऊ, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस आणि नऊ पस्तीस होतात. हातचा किती आला तर हातचे आले तीन, तेरा आणि तीन सोळा होतात, म्हणजे सोळाशे एकवीस. म्हणजे आता ह्या संख्येने एक तर गोष्ट कन्फर्म झाली की ह्याला भाग गेला. आता दुसरी राहिली एक हजार बत्तीस, एक हजार बत्तीस, the sorry दोन हजार बत्तीस. मग आता ह्याला कधी कितीने भाग जाऊ शकतो, तर एकशे सत्तावीस आहे, तर ह्याला आसपास कितीने भाग जाऊ शकतो, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक सात दोन्ही चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकून बेचाळीस, म्हणजे सोळाने ट्राय करूया. मग आता ह्याने जर सोळाने भाग दिला, सोळी साती किती होतात, गुणाकारच करूया आपण, एकशे सोळा गुणीला सत्तावीस. आता थोडंसं किचकट आहे पण अशा प्रकारेच करावं लागतं त्याला, दुसरी काही पद्धत नाही आहे. साईन सात बेचाळ, हातचे चार, साईन दोन्ही बारा आणि चार सोळा, हातचा आला एक, सहा आणि एक सात, प्लस सात दोन एक किती आले दोन, सात आणि सहा तेरा, हातचा आला एक दहा, हातचा आला एक दोन हजार बत्तीस. म्हणजे ह्याने याने याला भाग कधी जाईल, ज्यावेळेस सोळाने गुणेल आणि याला तेराने जाईल. म्हणजे अशात मोठ्यातली मोठी संख्या कोणती असणार आहे, तर ती असणार आहे एकशे सत्तावीस. ही मोठ्यातली मोठी संख्या असणार आहे. आपल्याजवळ ऑप्शन नाही आहे क्रॉस चेक करायला, ठीक आहे, तरी पण ह्याच्यापेक्षा दुसरी व्यवस्थित मेथड नाही आहे याला डिटेलमध्ये शिकण्यासाठी. ऑप्शनवरनं सुद्धा तुम्ही जाऊ शकता, पण त्याआधी तुम्ही असा वजाबाकी करून जर ट्राय केलं तर तुम्हाला जास्त कन्व्हिनियंट पडू शकतं. बघा, जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्याचा तुम्ही क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करून तिथे जॉईन करू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करत आहोत. त्या व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, ते कनेक्ट करण्यासाठी तुम्ही ह्या क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.